आहा. राणी ठेवते राज. पैशाचा पाऊस यांनी माझ्यावरती केलाय, जोरदार टाळ्या. अशोक भाऊनी माझ्यावरती पैशाचा वर्षाव केलाय, पैसा ठेवलाय माझ्यापासून. आता शिक मला जवळच वाटलं नाही का, नाही तर असं वाटायचं आता कसं बोलून काय बोलून. बाळाचे पप्पा आजोबा कुठे आहेत? आजोबा, बाळाचे आजोबा कुठे आहेत? बाळाचे आजोबा किधर आहे? आजोबा या. तुमच्या नावाचा FIR फाटलेला आहे, तिघांच्या नावाचा FIR फाटलेला आहे आणि ह्या FIR मध्ये तुमच्या तिघांची नावं आहे. दमनिया दमनिया. सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, बाळाचे दोन्ही बी आजोबा, दोन्ही बी ना. एक निवेदन आहे, तुम्ही नाचायचं आहे. मंदिर तोडो, मस्जिद तोडो, लेकिन किसी का दिल मत तोडो. बाळाचे आजोबा पळून चालले, बाळाचे आजोबा पळून चालले, बाळाच्या आजोबाला धरा. नुसतं उभा तर राहा, उभा राहा, नुसतं उभा राहायचंय तुम्हाला. भेता असेल तर कुठं पळून चालले चिंगाट. उभा राहायचंय नुसतं, नाचायचं नाही ना. पाय दुखतोय ना, नाही नाचायचं ना. 1000 रुपये घ्या इकडे. 500 रुपये दिले तुम्ही नाचा म्हणून, हाय का नाही? देवी निमगावचे सरपंच साहेब संदीप भाऊ मारखंडे 200 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आणि त्यांचं फरमाईश आहे, बया पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, असं सरपंच साहेबांचं फरमाईश आहे. आता डान्स झाला पाहिजे. गणेश शेषराव
मुकादम
मुकादम 200 रुपयाचं बक्षीस आहे. आणि फोन नंबर बी दिलाय मी त्यांना, म्हणजे तू फोन करायचा, मी नाही, तू. हा, तुम्ही फोन करायचा आहे, कारण कार्यक्रम त्यांना पाहिजे आहे. डान्स कसा झाला पाहिजे सरपंच साहेब, इथं काही डोळ्यापुढे ठेवायचं नाहीये. गावकरी बसलेत, महिला मंडळ बसले, हे काही डोळ्यापुढे ठेवायचं नाही. पोराला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या. आणि सरपंच त्याच्या वाढदिवसामध्ये नाचल्यावरती का म्हणून आमदार नाही व्हायचा मोठ्यापणी. याच ठिकाणी येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. कलवऱ्या कलवऱ्या कलवऱ्या, दोन तिकडं दोन इकडं, आधे इधर जाओ आधे इधर जाओ, जाओ तिकडे, करा इकडे तोंड.
हो, नाचलं पाहिजे. मला गरीबाला तुमच्यामुळे पैसे भेटले, पोटावर मारा पाठीवर मारू नये. तुम्ही नाचायच्या अगोदर जर 500 आले तर म्हणलं नाचले किती येतील? येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
हो, तुम्ही बाळाचे चुलते ना का तुम्ही? हे काळजी आहे बाळाची. बरं नाचू, चला बरं नाचू. त्यांना काळजी आहे, पण ह्यांना काळजी आहे, पण भेव वाटतंय बायांबरोबर कसं नाचावं सरपंच असं असं आहे. इज्जतीचा प्रश्न आहे, पण कार्यक्रम जागरणाचा आहे, धार्मिक कार्यक्रम, कार्यक्रम सांस्कृतिक आहे. हा काय लोकनाट्य लावणी शो किंवा तमाशा नाहीये, हा काय आहे? सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि गाणं देवाचं आहे. अहो आमदार खासदार पाहुणं जेवला का याच्यावर नाचते ती, तुम्हाला देवाच्या गाण्यावर काय झालं? येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
स्वर्गाची सुंदरी जणू म्हाळसाबाई परी,
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
आहा, स्वर्गाची सुंदरी जणू म्हाळसाबाई परी,
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
म्हाळसा मानवरी जीव त्याचा सारखा.
माझा मानवरी जीव त्याचा सारखा.
उपसरपंचानी 500 दिलं, सरपंचानी 100 दिलं, माप खालीवर झालं, तरी सुद्धा मनापासून आभार, जोरदार टाळ्या. मंल्हारी दोन बाईका चा लाडका, मंल्हारी दोन बाईका चा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका.
मल्हारी मल्हारी मल्हारी. हो दे धिंगाणा.
आहा, राणी ठेवते राजशाही ताट, पंच पक्वानाचं जेवणाला ताट.
कलंगडाला बानू पाहते वाट, बानू संग जीवन भरत त्याच पोट.
आहा, मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी,
पूजती देवाला बानू काळजांतरी,
मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी.
पूजती देवाला बानू काळजांतरी.
आमचे अशोक भाऊ, अशोक भाऊ, अशोक भाऊ यांच्या वतीनं पैशाचा पाऊस, पैशाचा पाऊस यांनी माझ्यावरती केलाय. जोरदार टाळ्या. अशोक भाऊनी माझ्यावरती पैशाचा वर्षाव केलाय, पैशाचा. मंल्हारी दोन बायकाचा लाडका, मंल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका.
मल्हारी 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 महावीर. आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, कैलास दरबाराची मीच महाराणी.
तुम्ही मोठे तुम्ही थोर मी लहानी, मल्हारीच्या काळजात राहते भक्तवाणी.
मंडपा कशाचा अक्षदाही त्यांच्या शिरी,
चंदना सांगे जीव त्याचा दोघीवरी,
मंडपा कशाचा अक्षदाही त्यांच्या शिरी.
चंदना सांगे जीव त्याचा दोघीवरी.
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका,
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका,
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका. भडका रेने कसा होता तडका. मंल्हारी दोन बायकाचा लाडका, मंल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी
बानूबाईचा लाडका,
मल्हारी
म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी.
बानूबाईचा लाडका.
स्वर्गाची सुंदरी जणू म्हाळसाबाई परी.
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी,
चला स्वर्गाची सुंदरी जणू म्हाळसाबाई परी.
सावळी सावळी राजी बानू माझी बरी.
माझा बानुवरी जीव त्याचा सारखा.
माणसा बानुवरी जीव त्याचा सारखा.
मंल्हारी दोन बायका चा लाडका. मंल्हारी दोन बायका चा लाडका.
माणसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, माणसाबाईचा लाडका, बानुबाईचा.
मल्हारी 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 मल्हारी.